गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये खाद्यपदार्थांची गाडी लावण्याच्या कारणावरून KOLHAPURात रात्री तरुणाचा चाकूने भोसकून खून करण्यात आला आहे. विसर्जन मिरवणुकीच्या गर्दीत हा प्रकार घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली. इम्रान मुजावर असे मृत तरुणाचे नाव आहे. शहरातील आराम कॉर्नर येथे इम्रान रात्री साडेआठच्या सुमारास खाद्यपदार्थांची गाडी लावत होता. त्यावेळी युसुफ आलमजीत याच्याशी वाद झाला. या वादातून युसुफने इम्रानवर चाकू हल्ला केला. या हल्ल्यात इम्रान गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात नेण्यात आले, तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. जुना राजवाडा पोलिसांनी परिस्थिती हाताळत युसुफला तात्काळ अटक केली आहे. बीपीएनसाठी KOLHAPURहून विजय यशपुत्त.